तर आज सगळे आलात, thank you very much. कारण तुम्ही आले म्हणून आजचं सेशन झालं, तर खूप कृतज्ञता. आणि मी विवेक शाक्य, टॅलेंट्री नावाचं एक आपला पेज आहे ज्याच्यामध्ये क्रिएटिव्ह माइंडसाठी मी भरपूर काही ॲक्टिव्हिटीज घेतो. ओपन माईक आम्ही सुरू केला आणि त्याच्या अगोदर पण एक संडे विथ टॅलेंट्री नावाने लहान मुलांना मेडिटेशन आणि त्यांच्या क्रिएटिव्ह माइंडला ड्रॉइंग, पेंटिंग, राजनी पण सेशन घेतलेले आहेत. तर तो असा आमचा प्रयत्न चालू असतो. पण यावेळेस मी म्हटलं की मे महिन्यामध्ये बुद्ध पौर्णिमा आहे, बुद्धांचा जन्म झालेला आहे मे महिन्यामध्ये, तर आपण हा महिना बुद्धांना वंदन करूयात किंवा आपली प्रॅक्टिस अजून आपण प्रबळ करू. तर मनामध्ये असं आलं की आपण ओपन माईक तर कंटिन्यू चालूच आहेत, पण या मनावर काम करणं गरजेचं आहे, जे आपलं मेन काम आहे. तर म्हटलं शून्यागार शब्द मनात आला की मला खूप अट्रॅक्शन आहे की या ठिकाणी येऊन शून्यागारमध्ये बसून ध्यान केलं पाहिजे, अशी खूप माझी म्हणजे टेम्पटेशन आहे मला त्या गोष्टीचं, आणि आम्ही करतही असतो. पण म्हटलं आपण हे एक ॲक्टिव्हिटी म्हणूनच घेऊयात आता यावेळेस. तुम्ही सगळे आलात तर दहा दहाचं काही ठरलं नव्हतं, म्हणजे महेंद्र शाक्य माझे बंधू इथे आज येणार आहेत, पण त्यांनी पोस्ट बघितली आणि त्यांनी लाईक केली आणि तो म्हटलं मी येतोय म्हणून. काल मला म्हटला की मी आज सेशनला येतो. आणि आपण सगळे जेव्हा खाली जमलो, मी म्हटलं काय करायचं, म्हटलं आपण टाकलेलं तर शून्यागार आहे, ओल्ड स्टुडंट आहे, एकच नवीन स्टुडंट आहे, तर म्हटलं आपण जाऊ ध्यान शून्यागारमध्ये बसून ध्यान करू. पण म्हटलं नाही, दहा येतोय म्हणजे त्यांनी लीड केलं पाहिजे, तो येतोय म्हणजे काहीतरी कारण आहे, है ना. म्हटलं कारण धम्म प्रॅक्टिसमध्ये टीचरला घेऊनच प्रॅक्टिस केली पाहिजे, जर टीचर नसेल ना तर मग आपण काय करणार. तर आणि दहाच मध्यंतरी माग मागच्या मला वाटतं पाच वर्षापेक्षा जास्त तो फॉरेस्ट मॉनेस्ट्री जी आहे श्रीलंकेमध्ये, तिथले जे व्हेनरेबल मंक्स आहेत त्यांना त्यांनी तिथं पण जाऊन त्यांनी शिबिर केलेलं आहे. व्ही आर आयच्या तर कॉन्टॅक्टमध्ये आहेच लहानपणापासून. तर ते फॉरेस्ट मॉनेस्ट्रीच्या संपर्कात असल्यापासून जी त्याची प्रॅक्टिस आहे ती खूप प्रबळ आहे, सेवा त्याची खूप स्ट्रॉंग आहे. तर ते मला पण मी पण त्याला खूप इन्स्पायर आहे दहाला की तो ज्या पद्धतीने सेवा देतोय. तर आजचा अनुभव असा माझा असा आहे की धम्मचर्चा होत राहते, आम्ही एकत्र मेडिटेशन वगैरे भेटतच राहतो. पण आज मला असं फील झालं की मी इगतपुरीमध्ये टेन डेज आणि त्याच्यानंतर लागोपाठ सेवा दिली होती, म्हणजे दहा दिवसाचा माझा कोर्स आणि लगेच सेवा दिली होती. तर तेवढं जे माझा अनुभव होता ना तो मला या आजच्या दीड तासामध्ये दोन तासामध्ये भेटलेला आहे.
तर त्याबद्दल दा मी खूप पुण्यानुमोदन करतो. ग्रॅटिट्यूड आहे मला तुझ्याबद्दल की असा एक्सपिरियन्स मी घेतला नाही. ऑलरेडी मला भरपूर गोष्टी जरी माहीत असल्या, पण आज ज्या पद्धतीने त्या मला कळाल्या त्या माझ्यासाठी खूप चांगल्या होत्या. मी असं म्हणेल की आज माझी जी धम्म प्रॅक्टिस आहे ती परत एकदा खूप चांगल्या पद्धतीने स्टार्ट होते आणि हा अनुभव अनेक लोकांना भेटावा.
हम्म.
नवीन म्हणजे जी सांगण्याची पद्धत आहे, म्हणजे खूप गरजेचं आहे की एखाद्या व्यक्तीला असं म्हणतात की जर तुम्ही एखादी गोष्ट सांगितली तर ती लहान मुलाला आणि वयोवृद्ध माणसाला सांगता आली पाहिजे की काय तुम्ही सांगितलं त्याला, है ना. तर दाने आज ज्या पद्धतीने आम्हाला गाईड केलं, जे सेशन घेतलं ते खूप सुंदर होतं. आणि या वातावरणाची पण एक तरंग असतील किंवा कदाचित ते जे नाव ॲड केलं शून्यागार, त्याचा अनुभव आपण सगळे आज या ठिकाणी घेतोय.
हम्म.
आणि पुढे माझी इच्छा आहे की लेणी आपल्याकडे आहे, एलोरा आहे, अजंता आहे, तर आपण आपले दोन तीन धम्मबान बाण मित्रांना घेऊन शून्यागारामध्ये मेडिटेट केलं पाहिजे. एक दिवस तुम्ही सुरुवात झाली, हो सुरुवात झाली, हा हा
सुरुवात सुरुवात झाली म्हणजे, कारण कोणी करत नाही ना असं.
मागच्या वर्षी मी स्वतः येऊन केलेलं होतं शून्यागारमध्ये.
हा. तर आपण असा टिफिन बॉक्स घेऊन, लंच बॉक्स घेऊन एक दिवस आपला शून्यागारमध्ये आपलं आपलं मेडिटेशन करायचं. फक्त काळजी घ्यायची की टॉर्च लावून थोडं आतमध्ये काही आहे का नाही ते बघायचं आणि आपला एक ग्रुप बनवून आपण हे आता इथून पुढे करूयात. त्याची आज मला वाटतं गरज आहे. आणि दा आणि दा thank you very much की तू आज आला आणि इतकं सुंदर आमचं सेशन घेतलं. म्हणजे आमच्याकडे शब्द नाही आहे. मीच आता एवढा जुना स्टुडंट असून जर मला वाटतं की मी दहा दिवसाच्या कोर्सचा अनुभव मला फील होतोय, तर मला वाटतं नक्कीच जेवढे काही जुने स्टुडंट आहे, नवीन आहेत, त्यांना याचा फायदा होईल. Thank you very much.